आज मी इथं उपवासाचं एक रेसिपी बनवणार आहे, जे की सगळ्यांना खूप आवडेल आणि झटपट होणारं रेसिपी आहे. तर आज मी तो उपवासाचं कचोरी बनवणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही कच्चे शेंगदाणे भाजून त्याला थंड करायचं आणि त्याचे असे वरचं साल काढलात तरीही चालेल किंवा नाही काढलात तरीही चालेल. त्यानंतर मग इथं मिक्सरमध्ये असं बारीक तुम्ही करून घेऊ शकता. खूप बारीक न करता अशा पद्धतीने त्याची फोडी इथं व्हायला पाहिजे किंवा अशा पद्धतीने तुम्ही असं कुटून घेऊ शकता किंवा मिक्सरला लावूनसुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर सगळे असे मोठे ह्याच्यानेच वाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप असं बारीक न होता असं मोठे मोठे तुम्हाला इथं शेंगदाण्याची फोडी दिसत आहेत. त्यानंतर इथं अद्रक घेतलेला आहे. जर कोणी अद्रक खात नसेल उपवासाला तर नाही घातला तरीही चालेल. तर अद्रकला सुद्धा तुम्ही इथं किसून घेऊ शकता किंवा कुटून सुद्धा घेऊ शकता. तर अद्रक चालत असेल तर थोडंसं इथं जास्तच घालायचं आहे, म्हणजे त्यामुळे आपलं इथं कचोरी आहे तो खूप छान लागणार आहे. तर इथं दोन्ही सगळं घालून झालेलं आहे. त्यानंतर इथं हिरवी मिरची इथं घातलेला आहे. तुम्ही तिखट आहे तो कमी जास्त घालू शकता. त्याचबरोबर इथं थोडंसं मी जिऱ्याचं पावडर घातलेलं आहे. जर तुम्हाला इथं जिरा वगैरे चालत नसेल, नाही घातला तरी चालेल. उपवासाला जे काही चालतं ते तुम्ही इथं घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं मी इथं कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर हे सगळं घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने किंवा चमच्याने. आणि त्यानंतर मी इथं तीन बटाटे घेतलेले आहेत, उकडवून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यावर त्याचे इथं साल असं काढून घेतलेले आहेत. तर हे बटाटे आता थंड झालेले आहेत किंवा गरम असताना सुद्धा तुम्ही असं किसून घेऊ शकता किंवा हातानेच तुम्ही असं स्मॅश पण करून घेऊ शकता. तर किसून घेतल्यामुळे छान असं बारीक होतात. तर हे सगळं बटाटे मी किसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथं वरईचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही पीठ घेऊ शकता उपवासाचं. त्यानंतर थोडंसं ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे, आणखीन थोडंसं हिरवी मिरची घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर इथं जिरा वगैरे तुम्हाला जे काही उपवासाला घालायचं असेल तर तुम्ही सगळे ह्याच्यामध्ये घालू शकता. तर इथं सगळं माझं घालून झालेलं आहे आणि त्यानंतर हाताने किंवा चमच्याने तुम्ही ह्याला मिक्स करून घेऊ शकता. तर जसं आपण पीठ मळतो तसंच हे आपल्याला हे बारीक असं मळून घ्यायचं.
तर मी पीठ आहे तो मळून घेतलेला आहे आणि इकडं हे सारणसुद्धा तयार झालेलं आहे. आणि एका ताटमध्ये इथं प्लेटमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल किंवा तूप वापरलं तरीही चालेल. त्यानंतर जे आपण पीठ इथं बटाट्याचं तयार करून घेतलेलं होतं त्यातलं एक इथं गोळा घ्यायचा आहे आणि त्याला तुम्ही बघू शकता मी हाताने असं त्याचं असं छोटं एक पुरीसारखं एक पसरवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. सारण आहे तो खूप जास्त नाही भरायचं, तर साधारण एक एक चमचा मी इथं घालून असं ह्याचं तोंड आहे तो बंद करायचं सगळ्या बाजूने. आणि थोडंसं तुम्ही याला चपटं करू शकता किंवा थोडंसं गोल ठेवला तरीही चालेल. त्यानंतर हे सगळे कचोरी आहेत तो मी अशाच पद्धतीने सगळे बनवून घेणार आहे. दरवेळी कचोरी करताना आपल्याला हाताला असंच तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप वापरलं तरीही चालेल. तर मी इथं सगळे असं थोडंसं चपटं करून सगळे हे कचोरी आहेत तो बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता तळायला घेऊयात. एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर तेलला आता गरम करायचं आहे. खूप जास्त असं कडक नाही करायचं, अजून हलकं असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हे कचोरी आहेत तो खूप छान असं होतील. तर तुम्ही बघू शकता मी हे कचोरी आहेत तो तेलामध्ये घातलेला आहे, पण पटकन असं बुडबुडे वगैरे येत नाही आहेत, पण तेवढं हलकंही नाही आणि तेवढं कडकही नाही, असं हे मध्यम असं तेल आहे तो गरम करून घ्यायचं, म्हणजेच आपल्या इथं कचोरी छान होतात. कढईमध्ये जेवढं इथं बसतात तेवढं मी इथं घालून घेतलेलं आहे. गॅस इथं मोठं किंवा मध्यमच ठेवायचं आहे आणि पहिलं याला एक दोन ते तीन मिनिट हात नाही लावायचं, नाहीतर सगळं खाली चिकटेल किंवा चमच्यालासुद्धा चिकटेल. तर एक दोन ते तीन मिनिटांनी खालचा भाग आहे तो अशा पद्धतीनं अशा कलरावरती इथं तळून झालेला आहे. तर आता आपण पलटी करून एक दोन तीन मिनिटांनी किंवा एक एक मिनिटांनी याला चमच्याने असं खालीवर करत सगळ्या बाजूने असं छान रंगावरती तळून घ्यायचे आहेत. खूप छान असं टम्म फुगलेले आपले इथं कचोरी बनवून तयार झालेले आहेत. तर असेच खूप असं कलर लाल होईपर्यंत नाही तळायचं. तर तुम्ही बघू शकता थोडंसं लाल थोडंसं पिवळं असं इथं झालेलं आहे. तर आता हे सगळं मी काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सगळे राहिलेलं सुद्धा मी आता तळून घेणार आहे. तर गॅस बंद करून तेल थोडंसं मी पहिलं थंड करून घेतलं आणि त्यानंतर हे दुसरं बॅचसुद्धा तळून घेतलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा उपवासाच्या दिवशी अशा पद्धतीने शाबू वगैरे खायचा कंटाळा आला किंवा विसरला तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट होणारं उपवासाचं रेसिपी बनवू शकता. हे तुम्ही असंच खाऊ शकता किंवा उपवासाच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा.